40शी पण मला एक वाटतं एक फेज आहे की पुढचं आयुष्य मी कशा पद्धतीने जगायचं ठरवणार आहे, हा तो महत्त्वाचा टप्पा आहे.
बरोबर.
मग तिथे लोक स्वभाव बदलतात अनेकांचे, कोणी डल होऊ शकतं, कोणी काही नवीन शिकायला घेतं कारण काहीतरी एक्सप्लोअर करायचं. पूर्वी म्हणजे मॅन्डेटरी होतं की स्वतःचं घर झालं एकदा की सगळं झालं, तर आता वेड्यात काढतात की तू इन्व्हेस्ट, अरे म्युच्युअल फंडात टाक, घरात कशाला उभं राहिल्यावर जितकी ट्रान्सपरन्सी आपल्याला असते की मी कसा दिसतोय, मी कशी दिसते, हे आरशात सगळ्यात जास्त प्रखरतेने दिसतं, तितकं जवळच्या मित्रांना ते दिसत.
नमस्कार, मी विकास, आपल्या सगळ्यात स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या आपल्या चॅनलमध्ये. आणि 29 मार्चपासून अलीबाबा आणि चाळीशीतले चोर हा चित्रपट येतोय आणि त्याला मुक्ता आपल्या सोबत आहेत. तर मुक्ता, कशी आहेस?
छान, मस्त, मजेत.
फायनली या सगळ्या सगळ्या धावपळीमध्ये आज प्रयोग आहे चालले तुझे, त्यानंतर चित्रपटाची धावपळ चालू आहे, तू पुण्यात आली तर कसं फील होतंय तुला आज?
काय, हा सिनेमा करण्यासाठी बरेच दिवस बरेच जण कष्ट घेत आहेत आणि खूप दिवस लॉकडाऊनच्या आधीपासून प्लॅनिंग सुरू होतं, मग आम्ही लंडनला जाणार होतो, मग इथे शूट करायचं ठरलं.
हो.
असं खूप मोठा प्रवास आहे सिनेमाचा.
होय.
त्या सगळ्यानंतर जेव्हा अख्खा सिनेमा तयार होतो आणि तो आता प्रेक्षकांपर्यंत पोचणार आहे असं कळतं, तेव्हा खरंच खूप जास्त आनंद होतो. फक्त नटांचं कसं काम सोपं असतं की आम्ही शूट करून झालं आणि डबिंग झालं की आमचं संपतं काम.
बरोबर.
पण जी बाकीची टीम असते, रायटरपासून ते अगदी पोस्ट प्रोडक्शन करणाऱ्या सगळ्या टेक्निशियन्सपर्यंत, त्यांच्यासाठी हा प्रवास खूप मोठा असतो, एस्पेशली डिरेक्टरसाठी. तर त्यांना सगळ्यांना आत्ता खूप शांत आणि कृतकृत्य वाटत असेल. आणि एक हे पण आहे की टीजर, गाणं, ट्रेलर हे प्रेक्षकांना आवडलंय, तर तेव्हा एक अशी उत्सुकता असते की आता सिनेमा कसा वाटतोय.
हो.
त्यामुळे एक्साइटमेंट अशी इथपर्यंत आहे आता. आणि आता 29 मार्चला इथे इथे येईल असं की आता आता काय, आता काय, कारण ते प्रत्यक्ष बघायचं असतं की सिनेमाला प्रेक्षक कशी दाद देतात.
काय? बरोबर. आणि आपण पाहतो जेव्हा तुझ्यापर्यंत ही स्टोरी आली तर तुला काय त्याच्यामध्ये रिलेटेबल वाटलं की तेव्हा तुला वाटलं की याच्यामध्ये काहीतरी स्टोरी वेगळे पण दिसतंय?
खरं सांगायचं तर मी या नाटकाची फॅन होते.
ओके.
मी नाटक दोन्ही संचात बघितलं होतं. आधी समांतर रंगभूमीवर पण केलं, मग व्यावसायिकवर पण केलं आणि अत्यंत तगडी कास्ट होती.
ओके. हो.
आनंद सोडल्यास बाकी सगळे आम्ही त्यामध्ये नव्हतो. आणि सुंदर पीस ऑफ आर्ट, म्हणजे रायटिंग फारच पॉवरफुल रायटिंग आहे, अत्यंत नाजूक वेगळ्या विषयावरचा पण वेगळ्या पद्धतीने अप्रोच केलेला सिनेमा.
बरोबर.
चाळीशीला मी नवथर चाळीशी असं म्हणू त्याला, की त्याच्याविषयी बोलणारं, त्या फेजविषयी बोलणारं, त्या नात्यांविषयी बोलणारा असा सिनेमा आहे. तर ते नाटक मला माहिती असल्यामुळे मला स्क्रिप्ट वाचून वेळ गेलाच नाही, त्याच्या आधीच मी म्हटलं की अरे हो, अलीबाबाची फिल्म होतीये आणि त्यात तुला काम करायचंय, फक्त रोल कुठचा एवढाच मुद्दा होता, कारण 3 मुली 4 मुलं असं ते आहे, त्यामुळे त्यातला कुठचा मिळणार कुठचाही मिळाला तरी मजाच येईल असं वाटत होतं.
बरोबर बरोबर. हो.
आणि छान, त्यामुळे एक्सायटेड होते मी.
वा. आणि आपण पाहतो की चित्रपटाच्या ज्या पद्धतीने आपण पाहतो एक फेजमध्ये प्रत्येक मुलीच्या एका फेजमध्ये 20ला ती धडपड असते की सगळी धडपड चालू असते की कशा पद्धतीने आपण सिद्ध करू स्वतःला. 20 नंतर एक असं असतं की आता मला प्रूव्ह करायचं की माझं सेटल लाईफ माहीत तयार करायची. पण 40च्या टप्प्यामध्ये ती पूर्ण सेटल झालेली असते. त्यांचं लग्न झाले, त्यांचं लग्नामध्ये पूर्णपणे त्यांचं बऱ्यापैकी मुलं लाईन झालेलं असतं. एक निवांत वेळ असून स्वतःसाठी ती वेळ देण्याचा प्रयत्न करत असते. बदल पाहतेस?
म्हणजे तुम्ही काय म्हणू, असे माझं जे पात्र आहे त्यातलं ते एका संसारी स्त्रीचं पात्र आहे. त्यात बाकी सगळ्यांना वेगवेगळे ऑक्युपेशन्स आहेत, पण मी एकटीच अशी त्या सिनेमामध्ये आहे ज्यात ती काही काम करत नाही, ती घरात राहते, हाऊसवाईफ आहे.
हो.
आणि हाऊसवाईफ म्हणजे डल काही होत नाही, छान चाललंय आयुष्य सगळं, पण त्यामुळे ती घर म्हणजे नवरा मुलं यांच्यामुळेच ऑक्युपाईड होते आणि तो तिला मोकळेपणा अचानक आलाय.
बरोबर.
तर त्यामुळे तो जो वॉइड भरून काढण्यासाठी जो एफर्ट केला जातो किंवा एक वयाचा टप्पा ओलांडतो, आपण तरुणही नसतो पण आपण म्हातारे पण नसतो, आपण प्रौढ पण झालेलो नसतो पण आपण म्हणजे असे अगदी 25 18 वर्ष अशी एनर्जी पण नसते. त्यामुळे ती फेज गमतीशीर असते की अर्ध्या गोष्टी करून झाल्यात आणि खूप साऱ्या करायच्या राहिल्या आहेत. तर ती मला इंटरेस्टिंग वाटते ती फेज बाहेरनं बघताना की एनर्जी असते, फक्त ती एनर्जी चॅनलाइज कशी करायची. एक जो करिअर निवडताना एक मधला टप्पा जो येतो ना 10वी नंतर की आता मी काय नक्की कुठच्या दिशेने जाणार आहे, तशी 40 पण मला वाटतं एक फेज आहे की पुढचं आयुष्य मी कशा पद्धतीने जगायचं ठरवणार आहे, हा तो महत्त्वाचा टप्पा आहे.
बरोबर.
मग तिथे लोक स्वभाव बदलतात अनेकांचे, कोणी डल होऊ शकतं, कोणी काही नवीन शिकायला घेतं कारण काहीतरी एक्सप्लोअर करायचं राहिलेलं असतं. तर तो चूज करण्याचा जो पॉईंट आहे, निवड करण्याचा जो टप्पा आहे, तो 40 असं मला वाटतं की खूप सारं करून झालं आणि खूप सारं करायची इच्छा आहे आणि आता फॉर्च्युनेटली शिक्षण आणि महत्त्वाच्या जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर वेळ आहे आणि शक्ती आहे, तर त्या फेजविषयी मला गंमत वाटते खूप आणि इंटरेस्टिंग आहे फेज नक्की.
वा. आणि नक्की आपण पाहतो, पण आपण पाहतो की जेव्हा 40तले आपण एक फेज जेव्हा म्हणतो तर पूर्वीची 40ची फेज होती की 40पर्यंत सगळं होऊन जायचं. म्हणजे ॲक्च्युअली लग्न लवकर व्हायचे, त्यामुळे मुलं बाळं लवकर, त्यामुळे त्यांचे संसार होऊन जायचे 40-50 वर्षापर्यंत. पाहतो की 40पर्यंत धावपळ करते, ती लाईफ अशी सेट त्याची नसते. म्हणजे एक केलेलं किंवा काही केलेलं नसतं, फक्त पळत असते.
हो,
त्यांच्याकडे समाज या वेगळ्या गोष्टीने पाहतो बाईकडं, तर
मला वाटत नाही असं काही समाज आता वेगळा पाहतोय खरं तर, कारण खरं तर समाज म्हणून बऱ्यापैकी स्थित्यंतर बघितली आपण गेल्या काही वर्षात, म्हणजे एस्पेशली गेल्या 15-20 वर्षात खूपच बदललं. तर आता सेटल होण्याची आयडियाच हळूहळू आउटडेटेड व्हायला लागली आहे. लोक जॉब स्विच करतात, करिअर स्विच करतात, नवीन गोष्टी शिकायला घेतात.
हो, बरोबर,
म्हणजे जे माझ्या आईवडिलांच्या काळात होतं की 20-22व्या वर्षी लग्न, 23व्या वर्षाच्या आत मूल व्हायला पाहिजे, मग तुम्ही फंडात पैसे गुंतवा, रिटायरमेंटसाठी त्याचं सेव्हिंग पाहिजे, मग मी घर घेईन म्हणजे आई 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 बाबांना मी हे करू शकेन, मुलांच्या शाळेच्या जवळ घर, हा फंड आता हळूहळू गेला.
हो, बरोबर, बरोबर, बरोबर,
म्हणजे आपण आता इतक्या विविध मिक्स शिक्षण घेतात लोक, किंवा बाहेर जाऊन शिकायचं असतं, किंवा अर्धा माझे असेही काही मित्रमैत्रिणी की ज्यांनी एक 35शीपर्यंत व्यवस्थित दणकून कामं केली, मग पैसे कमवले, कारण आईबाबांकडे तेवढे बजेट्स नव्हते, जे पैसे कमवले त्यातनं शिकायला पुढे गेले आणि मग इकडे येऊन काहीतरी वेगळं करिअर केलं, असंही आहे.
हो, बरोबर,
त्यामुळे आता मला स्वतःला असं वाटत नाही की किंवा मला तो अवेअरनेस नाही, पण जिथे मी जगते आहे तिथे फार वेगळं बघितलं जात नाही. कारण आता म्हणजे स्त्री किंवा पुरुष कोणी सेटल होण्याची आयडियाज थोडीशी आउटडेटेड आहे. म्हणजे आता घर घेण्याविषयी पण दुमत असतं की कशाला घर घेतो, रेंटने राहायचं आयुष्यभर, कशाला पैसे इन्व्हेस्ट करायचे, असंही म्हणतो.
हो,
जे पूर्वी म्हणजे मॅन्डेटरी होतं की स्वतःचं घर झालं एकदा की सगळं झालं, तर आता वेड्यात काढतात की तू इन्व्हेस्ट, अरे म्युच्युअल फंडात टाक, घरात कशाला पैसे टाकतोस तू, असंही म्हणतात.
बरोबर, हो,
सो ही स्थित्यंतर आपण बघतो आहोत. त्यामुळे मला वेगळं नाही जाणवत की कसं बघताय समाज, कसा बघतोय.
हम्म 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 हम्म. बरोबर. आणि आपण पाहतो याच्यामध्ये चित्रपटामध्ये जसं नवरा बायकोचं नातं असेल तसं मित्र मैत्रिणींचं नातं सुद्धा 40 नंतर कसं बदललं जातं, कसा तो ग्रुप जो आहे तो ग्रुप एकत्र आहे, पण जेव्हा तो 40 नंतर नव्याने एकत्र येतो तो वेगवेगळ्या त्याचे टप्पे तिथं जाणवतात.
हो,
तर ॲज अ मुक्ता म्हणून तुला चित्रपटातून रिलेशनशिप बाबत, त्या रिलेशनशिप बाबत मैत्रीच्या असेल किंवा एकंदरच रिलेशनशिप काय नवीन नाविन्य कळालं?
मला असं वाटतं की साधा आपला मोबाईल असतो ना, तोही काही दिवसांनी आपल्याला सांगतो की अपग्रेड करायचं आहे तुम्हाला, सॉफ्टवेअर अपग्रेडेशनला आलं आहे.
हो,
तर प्रत्येक गोष्टीला ते गरजेचं असतं. आत्ता आपण कुठून कुठे आलो आहोत आणि आसपासचं पण काय बदललं याचे अपडेट्स घेण्याची गरज असते. तर ते नात्यातही असतं की आपली समजा मैत्री आहे, 5 वर्षापूर्वी आपण जी माणसं होतो ती 5 वर्षात बदलतो.
ओके,
प्रत्येक, आता या इंटरव्ह्यू नंतर पण मी बदलणार आहे, तुझ्या माझ्या संवादानंतर मी बदलणार आहे.
बरोबर, बरोबर,
त्यामुळे ते अपडेट्स घ्यायचे राहतात कधी कधी मैत्रीत सुद्धा.
तर ते थोडेसे थांबून कधीतरी घ्यायला हवे असतात. जसं मी आता नाटकाचा प्रयोग करते तर एक दर 25 प्रयोगानंतर रिव्हिजिट करायला लागतं की मी जो विचार करून नाटकाचा प्रयोग सुरू केला तर तेच मी आत्ता करते का, प्रतिक्रिया येत आहेत, तोच तोचपणा आलाय, त्याच्यामुळे मी वेगळं काहीतरी करायला घेतलं, सूरच बदलला, थॉट प्रोसेसच गेली. तर हे जर साधं 25 प्रयोगानंतर होत असेल तर नात्यामध्ये अपग्रेडेशन किंवा अपडेट्स घेणं हे किती गरजेचं आहे. तर ते 40. आणि काय होतं की नातेवाईक आपल्याला जन्माने मिळतात पण मित्र आपण चूज केलेले असतात. त्यामुळे आपण स्वतः निवडलेली जी माणसं आहेत ती आपल्यापासून कधीच लांब जाऊ नयेत असं आपल्याला वाटतं. ज्यांच्यामध्ये आपण सगळ्यात जास्त कम्फर्टेबल असतो, आरशासमोर उभं राहिल्यावर जितकी ट्रान्सपरन्सी आपल्याला असते की मी कसा दिसतोय, मी कशी दिसते, हे आरशात सगळ्यात जास्त प्रखरतेने दिसतं, तितकं जवळच्या मित्रांना ते दिसत असतं. त्यामुळे त्या माणसांनी लांब जाऊ नये यासाठी सर्व प्रयत्न करावे. त्यामुळे ती रिव्हिजिट करण्याची जी फेज आहे की अनेक वर्ष आपण एकमेकांना ओळखतोय पण आता आपणही आपले आपले पण बदललोय, तर ते नक्की काय बदललोय एकदा समजून घेऊ आणि पुन्हा नव्याने सुरू करू.
वा, नक्कीच. आणि आपण पाहतो की या चित्रपटामध्ये उमेश असेल, मधुरा असेल, त्यानंतर आनंद असेल, हे सगळे जे आहे ते एका फळीतले काम करतात, एका फळीतले एकमेकांना आपण सगळ्यांचं काम बघितलं, नंतर सगळ्यांनी एकमेकांसोबत काम केलेले आहे. त्याची वेगळी आहे चित्रपटाची, तो कसा होता?
फारच धमाल होती. कास्टिंगला खरंच 100 पैकी 100 मार्क द्यायला पाहिजेत. छान कास्टिंग आहे, ॲप्ट कास्टिंग आहे आणि टीम म्हणून पण टीम प्लेयर्स आहेत सगळे मेंबर्स, अगदी एकदम मग सगळेच जण हे सांगतील, पण आम्ही एकमेकांचे सीन बघायला थांबायचो, कोण कसं करते किंवा तुझ्या या सीनमध्ये तू काय करू शकशील असे एकमेकांना सजेशन्स असतील तर त्याही मोकळेपणे दिल्या गेल्या त्याच्या.
हो, ओके, हो,
कारण त्याचंही कारण हेच आहे की आम्ही आता सगळे एकमेकांना बरीच वर्ष ओळखतो आणि वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समध्ये कदाचित एकत्र कामं केली आहेत, त्यामुळे तो एक हक्क, एक खात्री को ॲक्टर म्हणून पण असते तशी आहे.
बरोबर बरोबर.
आणि त्याचाही कुठेतरी या सिनेमाला उपयोग झाला की आम्ही कोणीच असे नव्हतो की अनभिज्ञ होतो. म्हणजे त्या त्या कास्टिंगबरोबर तिथे उभं राहताना, तिथे पात्र साकारताना आम्हाला जास्त कॉन्फिडंट पण वाटलं आणि आनंद झालाच अर्थात. कारण जेव्हा समोरचा ॲक्टर खूप चांगलं काम करत असतो तेव्हा आपल्यालाही हुरूप येतो की अरे मी आणखीन काय हेल्प करू शकेन की ज्यांनी आणखीन एनहान्स होईल परफॉर्मन्स, वाक्य, अख्खा सीन.
काय करू शकतो, बरोबर
त्यामुळे येस, धमाल होती, परवडी होती.
बरोबर. आणि आपण पाहतो की प्रत्येक चित्रपटामध्ये जो डायरेक्टर असतो तो आपल्याला काहीतरी नवीन काढण्याचा प्रयत्न करत असतो. तर या चित्रपटाच्या माध्यमातून आदित्य सरांनी काय तुझ्यातलं नवीन काढलं?
खूप दिवस कदाचित त्यातलं काहीतरी एक मी खूप काळाने ते रिव्हिजिट केलं, तो एक थोडासा वेडसरपणाची झाक असते डोळ्यात, ती गेले काही भूमिकांमध्ये मुद्दाम लांब ठेवली होती. अत्यंत सेन काही जबाबदारीच्या भूमिका मी करत होते, पण यामध्ये मला पुन्हा एकदा तो दंगा करायला मिळाला. आणि जे कदाचित ही मंडळी मला खूप आधीपासून ओळखत आहे, विवेक बेळे काय किंवा आदित्य काय खूप आधीपासून ओळखत असल्यामुळे मला सूचनाच ही होती की तुझ्या डोळ्यातल्या वेडसरपणाची झाक पुरेपूर वापरायची आहे आपल्याला. तर ते आदित्यनी पुन्हा एकदा मला रिव्हिजिट करायला लावलं की ते हवं आहे.
मला असं वाटतं की पुन्हा एकदा एक डाव धोबी पछाड जी मुक्ता आहे.
हो, म्हणजे मला असं विवेक बेळे एकदा गमतीत म्हणाला की ती जर मोठी झाली सुलक्षणा तर तिचं पुढे काय झालं असतं, तर त्याचा थोडासा हा रोल आहे तो मला म्हणाला. तितका तसा नाही अर्थात, पण तरी सुद्धा तो एक हलका एक जो ऑफ हे असतं
कारण का तशी जी मुक्ता आहे ना ती मिळाली नाही, कारण का कोणत्या चित्रपट पाहायला मिळालं नाही, तो महत्वाचं आहे वाटतं.
बघायला मिळालं. राईट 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 त्यामुळे मजा होती, छान.
आणि आम्हाला असं कारण की या चित्रपटात तू आवाज पण
होय, हा, मग ते अर्थातच आदित्यचं श्रेय आणि कौतुक आहे की प्रत्येक रोलमध्ये मी एक नट खूप ठिकाणी एका वेळेस काम करतो.
सांगशील.
जसं आता मी ही फिल्म रिलीज होईल आणि महिना होईल तोच माझा नाच गं घुमा येईल, आता मे 1ला तो रिलीज होईल, किंवा चार चौघीचे प्रयोग ऑलरेडी सुरू आहेत.
हो हो, बरोबर, चालूच
तर ते करत असताना एक नट 4-5 भूमिकांमध्ये फिरत असताना तो दिग्दर्शक असतो जो तो थांबून की नाही नाही इथे ते हवं आहे, तर त्यामुळे ते त्यांनी करून घेतलं आहे सगळं.
वा, नक्कीच. जाता प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय आवाहन करशील?
29 मार्चला फिल्म रिलीज होते. त्याचे टीझर, गाणं, ट्रेलर जे काय काय आपण म्हणतो सोशल मीडियावर आहे ते तुम्ही बघितलं आहेच. आम्हाला काम करताना प्रचंड मजा आली. एक खूप चांगलं मनोरंजन देणारी, एक सकस चांगली, लाईट वेनी जाणारी, चांगला विचार करायला लावणारी फिल्म आहे. अलीबाबा आणि चाळीशीतले चोर हे नावातच सगळं आलं, त्यामुळे थिएटरमध्ये जाऊन सिनेमा नक्की बघा. आम्ही खूप प्रेमाने बनवला आहे, तुम्ही तितक्याच प्रेमाने त्याला प्रतिसाद द्या.